अर्धापूर शहरात डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शीतल कांबळे यांच्याकडून विविध उपक्रम आणि सत्कार समारंभ. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अर्धापूर शहरातील अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बळीराजा ऑनलाईन सर्व्हिस यांच्या वतीने विविध उपक्रम राबवित अन्नदान वाटप करण्यात आले आहे. प्रथमतः अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश फडसे, नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रवीण देशमुख यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले आहे. या कार्यक्रमाला आलेल्या पदाधिकारी यांचा शीतल कांबळे यांच्या वतीने शाल, मिठाई व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला आहे. नंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, शासकीय अधिकारी व कर्मचारी आणि पत्रकार आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाबद्दल अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम आणि नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रवीण देशमुख यांच्यासह कार्यक्रमाचे आयोजनकर्त्या सामाजिक कार्यकर्त्या शीतल कांबळे यांनी आज रविवारी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान अर्धापूर शहरामध्ये आपल्या प्रतिक्रियेद्वारे ही माहिती दिली आहे.
या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
आज विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाचा आज कार्यक्रम आहे, तो जो आपल्या अर्धापूरला एप्रिल महिन्याच्या शेवटच्या रविवारी असतो. आज आमची बहीण शीतलताई कांबळे यांनी आपल्या स्वखर्चाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व अनुयायांचा, घटनेला मानणाऱ्यांचा, सर्वांचा, पत्रकारांचा, नागरिकांचा त्यांनी सत्कार केलेला आहे आणि त्याचबरोबर अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे. ज्या महामानवामुळे आपण इतके मोठे झालो, त्याचे उपकाराची परतफेड करण्यासाठी ताईंचा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. त्याबद्दल मी ताई
आज अर्धापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जो आज इथं जे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, खरंच हा कार्यक्रम कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख शीतल कांबळे व त्यांची टीम यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद धन्यवाद मी मानतो. येणारे जे आज उन्हादानामध्ये मिरवणूक आपल्या नयाबादी साईडचे अशोक नगर असेल, सम्राट नगर असेल, तिकडले जे जयंतीच्या येणारे लोक इथपर्यंत येईपर्यंत एक 3 ते 4 तास होतात, त्यांना काहीतरी थोडा सहारा अन्नाचा लागते. त्यानिमित्त त्यांनी या सेंटर पॉईंटला इथं जे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे, खरंच कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त मी या आंबेडकर वासियांना आपल्या अर्धापूरच्या वतीनं सर्व समाज बांधवांना मी या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक विनंती करतो की जयंती आनंदात उत्साहात साजरी व्हावा आणि या जयंतीला कोणतंही गालबोट न लागता ही जयंती आनंदात साजरी होणारच, याच्यात शंका नाही. पुन्हा एकदा मी या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबितो. जय हिंद, जय महाराज, जय.
आज आंबेडकर वासियांना मला एवढंच सांगायचं आहे की आज आंबेडकर जयंती निमित्त बाकी खर्च करण्यापेक्षा अन्नदान हा खूप महान आहे. तर त्याच्यामुळे माझा आदर्श सर्वांनी घ्यावा आणि सर्वांनी दरवर्षी असंच अन्नदान, दुसरं इतर खर्च करण्यापेक्षा अन्नदान करणं, वस्त्रदान करणं हे महामानवाचं म्हणजे मी काहीतरी हे आहे, योग आहे. त्यांनी आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. आपण आज कुठल्या तरी मोठ्या पदावर गेलेलो आहेत, त्याच्यामुळे मी आज हे अन्नदान करू शकलो म्हणून त्यांच्या विचारांना आणि त्यांना त्रिवार वंदन करून मी माझं दोन शब्द संपवते.
भारतरत्न डॉक्टर.